नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र. डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या आणखी एका नव्या कोऱ्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, सेक्स हा सगळ्यांच्याच जीवनाचा महत्त्वाचा भाग, परंतु तो केवळ शारीरिक आनंदापुरता सीमित नाहीये, त्यापेक्षाही पलीकडे आहे. संबंध, शरीर संबंध म्हणजे एकमेकांच्यात असलेली निरोगी बांधिलकी जी अतिशय नैसर्गिक आहे. लैंगिक संबंधांचे शारीरिक, भावनिक, सामाजिक आणि मानसिक स्तरावर सुद्धा अनेक फायदे असतात आणि म्हणूनच ते समजून घेण्यासाठी, त्याचे विविध पैलू जाणून घेण्यासाठी आमचा हा साम टीव्हीचा मंच आहे. आणि या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं शास्त्रोक्त माहिती जाणून घेतलेली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान आणि मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला सहजपणे मार्गदर्शन केलेलं आहे. आज सुद्धा महत्त्वाच्या विषयावर आपण त्यांचं मार्गदर्शन घेणार आहोत, मात्र त्याआधी त्यांच्याविषयी जाणून घेऊयात एका व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर तुम्ही सुद्धा आमच्या या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. डॉक्टर विजय दहिफळे यांना थेट तुमच्या मनातले सगळे प्रश्न विचारू शकता आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक जो आहे तो तुम्ही स्क्रीनवर पाहताय, तो टिपून घ्या. आणि आज आपण या भागात मानसिक स्वास्थ्य आपल्याला सेक्सद्वारे कसं टिकवता येतं याविषयी आपण जाणून घेणार आहोत आणि सेक्सचा आपल्यावर काय परिणाम होतो हे जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी डॉक्टर विजय दहिफळे पुन्हा एकदा आपल्या स्टुडिओत नेहमीप्रमाणे आलेले आहेत. चला तर मग त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
प्रेक्षक हो, लैंगिक समस्या कोणाला सुद्धा असू शकतात आणि वयाच्या कोणत्याही टप्प्यावर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या उद्भवू शकतात, पण त्याचा स्वीकार आपण केला पाहिजे. आणि अर्थातच या सगळ्या लैंगिक समस्यांवर उपचार आहेतच आणि त्यामुळे तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्याकडनं योग्य ते उपचार घेणं हे फार महत्त्वाचं आहे. अशीच एक घटना सरांच्या संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये घडलेली आहे आणि एक 32 वर्षीय विवाहित महिला आपल्या पतीला घेऊन सरांच्या या क्लिनिकमध्ये आली. या महिलेचं खरं तर हे दुसरं लग्न होतं, तिच्या पतीचं सुद्धा हे तिसरं लग्न होतं आणि या महिलेच्या पतीला कमजोरीचा त्रास होता, तसंच शीघ्रपतनाची सुद्धा लैंगिक समस्या होती आणि या दोन्ही समस्या घेऊन ही महिला आपल्या पतीसह डॉक्टरांकडे आली. या गृहस्थांची पहिली दोन लग्न मोडण्याचं कारण सुद्धा या गृहस्थांना असलेल्या लैंगिक समस्याच होत्या. पण आता तिसरं लग्न तर केलं खरं, आता हे लैंगिक समस्या मात्र सुद्धा तशाच होत्या आणि त्यामुळे घटस्फोटाची स्थिती आता पुन्हा एकदा उद्भवू नये या भीतीपोटी काहीशी चिंतातूर होऊन ही महिला खरं तर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडे आली होती आणि यावर मार्ग खरं तर डॉक्टर विजय दहिफळेच शोधून काढू शकतील अशी आशा या महिलेला होती, असा विश्वास दृढ पद्धतीचा तिच्याकडे होता आणि म्हणूनच ती सरांकडे आली होती. सरांनी तिच्या आणि तिच्या पतीच्या लैंगिक समस्येवर व्यवस्थित चिंतन केलं, त्यांचं सगळं डायग्नोसिस केलं आणि त्यानंतर पतीच्या समस्येवर त्यांना उपचार दिले आणि या दोघांनाही मुळात समजवलं की काहीही गंभीर अशी समस्या नाही आहे, उपचार घेतले आणि योग्य पद्धतीच्या शस्त्रक्रिया केल्या तर नक्कीच या सगळ्या समस्या ज्या आहेत त्याचं निराकरण होईल. डॉक्टरांनी तिच्या पतीवर उपचार सुरू केले आणि तरुणाच्या कमजोरीच्या समस्येवर उपचार दिले. आता ह्या उपचारांमुळे हे गृहस्थ जे आहेत ते बरे झालेले आहेत. डॉक्टर, काय सांगाल याबद्दल? कारण अशी बरीच कपल्स जी आहेत तुमच्याकडे येत असतील ज्यांचं सेकंड मॅरेज असेल आणि तरीसुद्धा अशा समस्या जर पार्टनरला असतील तर कुठेतरी उपचार घेणं आणि सगळ्यात म्हणजे मनमोकळं होऊन बोलणं फार महत्वाचं आहे.
हो, नक्कीच. हो. हां. Yes, yes, yes. Yes. तर या ठिकाणी आज आपण नॉन कॉन्झुमेटेड मॅरेजेस, म्हणजे मॅरेज तर झालेलं असतं पण कॉन्झुमेशन म्हणजे त्यामध्ये समागम झालेलं नसतं आणि तुम्हाला हे तिसरं लग्न करायची वेळ येते तरीसुद्धा घरच्यांना ते तिसरं लग्न करताना किंवा दुसरं करताना त्यांना काही कमजोरी आहे का ह्या विषयावर कोणी जात नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सांगूया आपण या ठिकाणी.
हम्म,
सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व दर्शकांचं या साम टीव्हीच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये मनापासून स्वागत. आणि सर सांगतो मित्रांनो तुम्हाला की हा शो पाहून अशा पद्धतीने जेव्हा ती महिला समोर आली त्यावेळेस ती एकदम गदगद झाली होती. ती म्हणली, सर स्त्रियांना काही सेक्सबद्दल बोलायचं असतं का, किंवा त्याबद्दल त्यांनी बोलावं का, किंवा लग्न करताना फक्त घर बघितलं, गाडी बंगला बघितला आणि ती खात्यापित्या घरची आहे एवढं पाहिलं की त्यानंतर त्यांचा संसार हा सुखी राहू शकतो का, असे खूप मोठे प्रश्नचिन्ह आहेत. मग या ठिकाणी अशा का गोष्टी होतात की त्या ठिकाणी तुम्ही जर फक्त त्या ठिकाणी एका पार्टनर मिळावा किंवा बाहेरचे लोक काय म्हणतील किंवा शेजारी पाजारी काय म्हणतील, मग असा विचार करून जर एखादी तुम्ही अशी प्रोसिजर लग्नाची तडजोड करून करत असाल. दुसरा भाग, हे जे पतीसोबत आले ना ते काही एवढ्या इझिली आले नव्हते. जेव्हा पहिला डिवोर्स झालेला आहे, कमजोरी, शीघ्रपतन, लॉस ऑफ इंटरेस्ट, दुसराही झालेला आहे. त्यामध्ये आणखी एक मला हिस्ट्री सांगितली, म्हणजे दुसऱ्या पत्नीला मूल आहे, बरं मूल आहे हे काही प्रमाण बनतं का की तुम्ही सेक्शुअल ॲक्टिव्ह आहात?
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, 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 हम्म.
म्हणजे ही फार मोठी समस्या आहे बरं का, हे प्रमाण नाही आहे.
खरंय, खरंय, खरंय. हां, हां. हम्म, हम्म.
महत्त्वाचं सांगतो, हे बघा, तुम्हाला अशा काही तुमच्या स्वतःच्या खुळ्या कल्पना की त्याला फक्त एक मूल आहे पहिल्या पत्नीला, म्हणजे हा एकदम ॲक्टिव्ह असणार आहे, कोणाला माहिती आहे बाकी आणखी IUI आहेत किंवा काही IVF प्रकार आहेत किंवा डोनर स्पर्म आहेत, ह्या मुळाशी तुम्ही जात नाही. कारण त्या महिलेला, त्या स्त्रीला एवढ्या खोलापर्यंत जाऊन ते लग्न करताना माहिती घेणं त्याचा अधिकार नसल्यासारखं असतं. आणि बाबा तुझं लग्न झाल्यानंतर आता हे दुसरं होतंय तेच नशीब समज, अशा पद्धतीने काहीतरी त्या ठिकाणी कल्पना रुजवली जाते. आणि मग पहा अशा प्रकारे तुम्ही किती डिवोर्स करणार, कितीदा लग्न रिपीट करणार. तर मित्रांनो एकच बेसिक सांगतो, कोणाच्या दुसऱ्याच्या आनंदासाठी किंवा दुसऱ्याला चांगलं वाटण्यासाठी आपलं लाईफ करायचं नसतं, तर लग्न हे एक तडजोड करून दोघांना आनंदी जगायचं असतं. आपल्या ह्या पूर्ण शोमध्ये आपण ही माहिती देणार आहोत.
नक्कीच. आणि तुमच्या लैंगिक समस्या जर सोडवल्या जाव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी नक्कीच तुम्ही सरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर, नवी मुंबईमध्ये खारघर इथे सुद्धा डॉक्टर असतात, तिथे तुम्ही जाऊ शकतात. त्यांची विविध सेंटर्स आहेत ही ज्यांची माहिती आम्ही तुम्हाला दिली आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊ शकता, सरांचा सल्ला घेऊ शकता, सरांकडनं उपचार करून घेऊ शकता. आणि आता चला आपण चर्चेला सुरुवात करूया. आणि सगळ्यात आधी फोन आलेला आहे तानाजी म्हणून आपल्याबरोबर एक प्रेक्षक जोडले गेलेले आहेत डॉक्टर, त्यांचा कॉल घेऊया.
हां, चालेल, काही हरकत नाही, घेऊया. Very good.
Tanaji, काय प्रश्न विचारायचा तुम्हाला, विचारा.
मॅडम नमस्कार. पहिल्यांदा
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मॅडम, मी सरांच्या नेरूळ इथे भेट दिली.
ओके, हां,
हां हां.
नेरूळला भेट दिली, 2-3 वेळा भेट झाली माझी सरांची,
ओके ओके, हां,
अच्छा अच्छा, बोला ना. हां.
चर्चा वगैरे झाली.
हं, हं.
ओके, हां,
सरांचा म्हणजे खूप चांगला अनुभव आहे
ओके,
अच्छा.
लैंगिक समस्या संदर्भात.
हां हां हां.
हां,
आणि मला पण थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मी पण जराशी सरांसोबत चर्चा करून मेडिसिन वगैरे ह्या त्या गोष्टी घेतल्या. खूप
बरं,
बरं बरं.
मला त्याचा रिझल्ट चांगला,
वा,
हां हां.
म्हणजे बाकीच्यापेक्षा फॅमिलीमध्ये खूप चांगला म्हणजे त्याचा इफेक्ट जाणवला.
Very good.
अच्छा
मी दोघं मिळून प्रश्न म्हणजे आलतो आणि मॅडम सरांची भेट वगैरे घेतली.
अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर आता काही प्रॉब्लेम नाही, सगळे एकदम व्यवस्थित सुखी चाललेलं आहे. पण मला त्यातून एक असा प्रश्न विचारायचा आहे
अच्छा,
हां.
ओके,
की पेनिस पंप
हं.
हां,
त्या संदर्भात सरांकडून यूज कसा करायचा आणि ते कधी यूज केला जातो, त्या फायदे तोटे ह्या संदर्भात माहिती घ्यायची.
चला, ओके.
अच्छा.
अतिशय मनापासून धन्यवाद, यांनी इतका छान अभिप्राय दिला.
<laughs> हां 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 हां.
आणि खरं म्हणजे हीच आपली खरी पोचपावती असते.
पावती आहे खरं तर. हां.
म्हणजे फॅमिली सुखी राहणं, फक्त हे दोघं नवरा बायकोच नाही, पूर्ण फॅमिली, त्याचे सासरचे आणि तिच्या आईकडचे हे सुखी राहतात.
हं, हं, हं. खरं आहे. हं, हं, हं.
खरंच त्यांचा धन्यवाद. आहे ना, व्हॅक्यूम पंपबद्दल माहिती विचारायची सांगूया आपण.
हं, हं.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो की कुठल्याही प्रकारची कमजोरी असो, कुठल्याही प्रकारचा आजार असो, त्याला ट्रीटमेंट आहे. तुम्ही जर ॲक्सेप्ट केलं तर, तज्ज्ञांकडे गेलं तर, दाखवलं तर ह्यामध्ये तुमचा काही कमीपणा नसतो. बऱ्याचदा मी असं पाहिलेलं आहे, समजा पत्नीने कुणी घरामध्ये सांगितलं की असं असं आमच्या ह्यांना असं झालेलं आहे किंवा शेजारी सांगितलं तर आमची बदनामी झाली त्यामध्ये, अशा प्रकारचे आरोप करून टोकाला गोष्टी जात असतात.
या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी व्हॅक्यूम पंप काय असतो. व्हॅक्यूम इरेक्शन डिव्हायसेस he primary line of treatment नाही. बऱ्याचदा काय असतं, खूप जणांना डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे आणि काही जण काय म्हणतात, मी गोळ्या खाल्ल्या, सर्व काही घेतलं, पण मला रिझल्ट येत नाही. कारण त्या ठिकाणी मेडिसिनचं फेल्युअर नसतं किंवा त्या ठिकाणी त्या ट्रीटमेंटमध्ये दोष नसतो, पण आपण आपल्या स्वतःमध्ये आपल्या काय सवयी आहेत, आपली काही कसल्या प्रकारची व्यसनं आहेत का, किंवा आपण काही पहिलं हस्तमैथून झालेलं आहे का, किंवा बऱ्याचदा काय असतं या ठिकाणी वाहिन्या कोलॅप्स झालेल्या असतात, ब्लड प्रेशरच्या मेडिसिन साईड इफेक्ट आहेत, डायबिटीसचे साईड इफेक्ट आहेत. मग अशा वेळेला आपण गोळी खातो, मग समोरचा व्यक्ती काय म्हणतो, मला तर काहीच झालं नाही, पण मग ते खाल्लेली ट्रीटमेंट वाया गेली का? नाही. शरीरामध्ये हार्मोन सप्लाय होणं, वास्क्युलॅरिटी वाढणं, त्या ठिकाणी सेंट्रल कॉन्सन्ट्रेशन वाढवणं, ह्या गोष्टी त्यामध्ये फायदेशीर होतात. आणि पुढचं मग अशा वेळेला निगेटिव्ह सक्शननी एक व्हॅक्यूम डिव्हाइस असतं, त्यांनी आपण रिंग पाठीमागं टाकून इरेक्शन आणू शकतो आणि कुठल्याही प्रकारची कमजोरी यातनं आपल्याला दूर करता येते. पण हे तुम्ही ॲक्सेप्ट करणं आणि महत्त्वाचं तज्ज्ञांकडनं त्याचा डेमॉन्स्ट्रेशन घेऊन ऑनलाईन मागून स्वतः मनाने काही करत बसायचं नसतं, हे महत्त्वाचं.
नक्कीच डॉक्टर, आणखी एक फोन आलेला आहे पंढरपूरवरनं, प्रियाजी बोलतायत.
या चालेल, घेऊया.
पंढरपूरवरनं प्रियाजी बोलतायत. प्रियाजी, प्रश्न विचारा डॉक्टरांना तुमचा.
नमस्कार डॉक्टर.
नमस्कार मॅडम, बोला.
सर, माझा प्रश्न आहे की समजा जर पार्टनरला कॅन्सर झालेला असेल तर आपण पहिला प्रश्न आहे की संबंध ठेवू शकतो का?
अच्छा.
आणि जर ठेवला नियमित संबंध तर त्याच्याने काही त्या व्यक्तीला किंवा त्यांना त्याचा फायदा होतो का, त्याबद्दल सर.
अच्छा, फार महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे खरं म्हणजे यांचं कौतुक आणि अभिनंदन करेल. समजा पार्टनरला काही कारणामुळं गर्भाशयाचा कॅन्सर, ब्रेस्टचा कॅन्सर फार कॉमन आहे. अहो मी अशा केसेस पाहिल्या आहेत, कॅन्सर डायग्नोसिस झालं की हातसुद्धा लावायचा नाही. हे बरोबर आहे का चुकीचं आहे?
अच्छा.
सांगूया आपण. अहो कॅन्सर पुरुषांना होऊ शकतो, स्त्रीला होऊ शकतो. इतक्या मनामध्ये खुळ्या कल्पना की कॅन्सर झाल्यामुळे मी दुसरी बायको केली आणि समजा पुरुषाला झालं तर, आणि पुरुषाला झालं तर.
अरे, हे फार फार चुकीचं आणि फार वाईट.
मी या ठिकाणी बघा, कोणा एकाबद्दल मला सांगायचं नाही. निसर्गाने तुम्हाला जन्म दिल्यानंतर काय काय व्याधी होतील, लग्न अगोदर होतील का नंतर होतील, तुमच्या हातात नसतं. स्पेसिफिक कॅन्सर झाला, त्यातल्या त्यात गर्भाशयाच्या पिशवीचा झाला किंवा योनीचा झाला, त्याचप्रमाणे पुरुषाला जर लिंगाचा झाला तर मग अशा केसमध्ये समागम करायला पाहिजे का? एक महत्त्वाची गोष्ट मित्रांना सांगतो की कॅन्सर असणाऱ्या पेशंटसोबत बसल्याने, त्यासोबत जेवण केल्याने किंवा जवळ श्वास घेतल्याने कधीही एकमेकाला कॅन्सर होत नाही. फक्त एक काळजी घ्यायची असते, किमोथेरपी सुरू असताना त्या ठिकाणी बऱ्याचदा व्हाईट ब्लड सेल्स म्हणजे प्लेटलेट्स ह्या कमी झालेल्या असतात आणि प्लेटलेट्सचं काय काम असतं, प्लेटलेट्स कमी झाल्यानंतर ब्लिडिंग होण्याची शक्यता असते आणि जास्त कमी असतील तर इव्हन क्रिया केल्यानंतर त्या ठिकाणी ब्लिडिंग जास्त देखील होऊ शकते.
मग तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तुमचा प्लेटलेट काउंट पाहणं, काउंट चांगला असेल तर तुम्ही इव्हन कॅन्सर असलेल्या पेशंटला एक जवळीक दिली, एक सेक्शुअलिटी, सेन्शुअलिटी, एक भावनात्मक जवळीक, ती ट्रीटमेंट चालू असताना फार डिप्रेशनमध्ये असते ती व्यक्ती आणि त्या ठिकाणी तुम्ही जर त्याला बाजूला सारलं तर आणखी डिप्रेशनमध्ये जाऊन ती खालावू शकते.
खरंय, खरंय.
मित्रांनो, एकच सांगतो, जरी कॅन्सर असेल कुठल्याही प्रकारे तुम्ही ॲक्टिव्हिटी तुमची चालू ठेवू शकता, फक्त तज्ज्ञांचा सल्ला घेऊन. आणि नक्कीच तुमच्या त्या कॅन्सरच्या पेशंटची लाईफस्टाईल, त्याचं डिप्रेशन त्यातनं ते दूर होऊन आनंदी खुश होऊन खूप जास्त वर्ष जगू शकते. खरंच ह्या प्रश्नाबद्दल त्याचं मी अभिनंदन करतो.
नक्कीच डॉक्टर, खरं तर खूप महत्वाचे मुद्दे आणि फार भावनिक आणि शारीरिक दृष्टीने फार महत्वाचे मुद्दे तुम्ही तुमच्या उत्तरात मांडले.
हां, बरोबर आहे. हां, महत्त्वाचं आहे. हो हो, या <laughs> नक्कीच
खरंच आभार त्यासाठी. सर, आणखी एक फोन आलेला आहे, दादा उबाळे आहेत आपल्यासोबत, त्यांचा कॉल घेऊया.
घेऊया. चालेल.
दादा उबाळे, विचारा प्रश्न.
नमस्कार सर.
हां हां.
नमस्कार दादाजी, बोला.
सर, सेक्स केल्यामुळे जे फायदे मिळतात ते हस्तमैथून केल्याने मिळतात का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
हा, एक्सलंट. म्हणजे प्रत्येकाच्या मनातला प्रश्न आहे हा.
हां हां हां. खरं
पण असं असतं तर मग कुठे लग्नच केलं नसतं ना, किंवा एकमेकाशी कॉन्टॅक्ट किंवा कम्युनिकेशन्स केलं नसतं.
खरं.
सांगूया आपण. हे बघा, बऱ्याचदा तुमच्या मॅरेजची वेळीपर्यंत किंवा एक स्पेसिफिक तुमच्या अचिव्हमेंट झाल्यानंतर तुमचा समागम होईपर्यंत काही प्रमाणात हस्तमैथून होणं हे ॲक्सेप्टेबल आहे, नॅचरल आहे, नॉर्मल आहे. पण त्याची सवय व्हायला नको, जेणेकरून तुमच्या रुटीन कामावर, ॲक्टिव्हिटीवर, तुमच्या अभ्यासावर किंवा अचिव्हमेंटवर लक्ष त्या ठिकाणी दुर्लक्ष व्हायला नको. मग तुम्ही म्हणाल, समजा सेम फायदा ॲक्टिव्हिटीमुळे मिळतो आणि तोच जर समजा हस्तमैथून मिळतो का? अजिबात नाही. का? रिझन सांगतो. एकटा व्यक्ती असताना तो स्ट्रेसमध्ये असतो, त्या ठिकाणी जे लव मॉलिक्यूल असतात ते ॲक्टिवेट झालेले नसतात. कारण जेव्हा समोर पार्टनर असतो त्यावेळेला ऑक्सिटोसिन तयार होणं, डोपॅमिन तयार होणं, न्यूरोट्रान्समीटर तयार होणं, एकमेकाशी जवळीक असलेली भावना तयार होणं, अशा प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी घडत नसतात. मग काय होतं, फक्त मेकॅनिकली तुम्ही रिलीज होऊ शकता, म्हणजे इतर बेनिफिट्स आहेत ज्यामुळे की तुमचं त्या ठिकाणी एक आनंदीपणा वाटणं, पर्सनॅलिटी चेंज होणं, ब्लड प्रेशरवर फायदा होणं किंवा इतर प्रकारची इम्युनिटी बदलणं, ह्या गोष्टी ह्या हस्तमैथून होत नसतात. म्हणून तात्पुरतं ठीक आहे, पण आपल्या जवळच्या क्लोजनेस असलेल्या, प्रेमाच्या असलेल्या पार्टनरसोबतच तुम्हाला 100% बेनिफिट हे मिळू शकतात. आणि सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात याची अधिक माहिती दिली आहे.
पुढचा फोन आहे अहमदाबादमधनं, मीनाक्षीजी आहेत.
घेऊया. चालेल, या.
मीनाक्षीजी, स्वागत आहे तुमचं, बोला, प्रश्न विचारा.
Hello sir.
हां.
नमस्कार, बोला.
सर, नियमित सेक्स केल्याने मासिक पाळीतील वेदनावर काही परिणाम होतो का आणि कशामुळे, त्याबद्दल माहिती द्यावी.
अच्छा, फार महत्वाचा प्रश्न स्त्रियांसाठी.
किती सुंदर प्रश्न आहेत. म्हणजे इतकं बेसिक नॉलेज बऱ्याच जणांना काही माहीत नसतं. म्हणजे मासिक पाळीमध्ये करायला पाहिजे का, न करायला पाहिजे का, काही फायदा आहे का, तोटा आहे का, सांगूया आपण.
मित्रांनो, मासिक पाळी येणं, प्रेग्नन्सी राहणं, डिलेवरी होणं ह्या नैसर्गिक गोष्टी आहेत. कुठल्याही पुस्तकामध्ये, कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये तुम्ही भले कितीही मोठे झाले, कुठं लिहिले का सांगितलेलं त्या ठिकाणी? अहो, मी अशा गोष्टी पाहिल्या आहेत, एकदा प्रेग्नन्सी राहिली की 9-9 महिने काही कॉन्टॅक्ट नाही, पाठवून दिलं माहेरी तिकडं. अशा गोष्टी असतात का नाही? उलट त्या काळात तुम्हाला जवळीक होणं, जवळ येणं, त्या ठिकाणी इंटिमेट होणं आवश्यक असतं. दुसरा भाग, रुटीनली नेहमी काय होतं की पाळी यायच्या वेळेला पोटात दुखायला लागतं, क्रॅम्प यायला लागतात. का होतं बरं असं? या ठिकाणी पेल्विक फ्लोअरच्या ज्या मसल असतात त्या ठिकाणी ब्लड सप्लाय हॅम्पर झाला किंवा कॉर्टिसॉल हार्मोनच्या मात्रा अफेक्ट झाल्या, सिरोटोनिनसारख्या मात्रा अफेक्ट झाल्या, हा पेन व्हायला लागतो. समजा येणाऱ्या मासिक पाळीच्या 1-2 दिवस अगोदर जर तुमचा कॉन्टॅक्ट झाला, त्या ठिकाणी ॲक्टिव्हिटी आकुंचन आणि प्रसरण, ज्याला की आपण ऑर्गॅझम असं म्हणतो किंवा त्याला तृप्ती असं म्हणतो, ती झाल्यामुळं त्या पेल्विक फ्लोअरची लवचिकता वाढते, त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन वाढतात आणि ते वाढल्यामुळं त्या मसल रिलॅक्स होतात आणि तो पेन हा कमी होतो. आता दुसरा भाग, काही जणांना थोडंफार स्पॉटिंग किंवा माइल्ड प्रमाणामध्ये जर ब्लिडिंग असेल तिसऱ्या चौथ्या दिवशी, तर त्यावेळेला जर पार्टनरची परमिशन असेल, बऱ्याचदा काय होतं, मासिक पाळीमध्ये हार्मोन्स बदलल्यामुळं बऱ्याचदा इच्छाही वाढायला लागते. मग अशा केसमध्ये काही जणांना समजा आयडियली समजा समोरची जी स्त्री आहे, पार्टनर आहे, वीक झालेली असते, ब्लिडिंग सुरू असते, तिला त्या ठिकाणी थकवा आलेला असतो. बऱ्याचदा आपण बाजूला बसणं असं जुन्या काळात म्हणायचे, हे केलं जातं कारण तिला थोडासा आराम मिळावा. पण या ठिकाणी आता बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत. समजा तिची संमती असेल, अशा पिरियडमध्ये जर ॲक्टिव्हिटी झाली, त्या ठिकाणी मसल कॉन्ट्रॅक्ट झाल्यामुळं सायनसेस युट्रसचे क्लोज होतात, ब्लिडिंग ही कमी व्हायला लागते, फ्लो जो जास्त जाणार होतो तो देखील कमी होतो, क्रॅम्प देखील कमी होतात. इतक्या चांगल्या प्रकारचे फायदे असतात आणि इतर पेनसोबत बॉडी एक आणि मायग्रेन आणि हेडेक यासारख्या देखील गोष्टी कमी होतात. अतिशय सुंदर प्रश्न, यांचं अभिनंदन आणि कौतुक.
पुढचा फोन संभाजीनगरमधनं आहे.
घेऊया.
गायके जी आहेत त्यांना प्रश्न विचारायचा आहे.
चालेल, या.
विचारा तुमचा प्रश्न.
हॅलो,
नमस्कार जी, बोला
नमस्कार.
बोला.
आता माझा असा प्रश्न आहे, आता माझं जवळजवळ 68 वर्षाचे, 65च्या पुढे आहे वय.
हो, बर बर,
हा, तर मला काय होतंय, माझं एक लघवीच्या ठिकाणी समोरच्या भागामध्ये
हां,
ते बुरशी येते त्याला आतमधून
बर बर. मला एक सांगा, डायबिटीस आहे का आणि शुगर लेवल किती आहे तुमच्या, सांगा मला.
आणि वर. हा.
डायबिटीस आहे का, मधुमेह आहे का तुम्हाला?
आहे, पण मी कुठल्या गोळ्या वगैरे काही घेत नाही. ते डायबिटीज ट्रीटमेंट काहीच नाही माझ्याकडे आता सध्या, म्हणजे एवढं नॉर्मल आहे तसं घेत
पण तुमची शुगर किती आहे मला सांगा. शुगर किती आहे, शुगर किती आहे?
आहे, पण एवढा म्हणजे कुठल्या ट्रीटमेंट नाही, औषध गोळ्या वगैरे काही घेत नाही मी त्याच्या.
चालेल, काही हरकत नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला काय त्रास होतो?
माझी बुरशी येते समोर शेंड्याला तिथे, आणि
बरं, समजा त्याच्यामुळे, हां बोला.
वरची जी स्किन आहे त्याला तर असं चिरा पडतात आणि पाणी लागलं की तिथे हे त्रास होतो.
मग त्यामुळे काही तुमच्या सेक्सवर काही परिणाम झाला का? कमजोरी वगैरे किंवा पेन होणं किंवा ताठरता येण्यावर काही परिणाम झालेला आहे का?
हां,
झालेला आहे.
हो हो.
ठीक आहे, सांगूया तुम्हाला, सांगूया नक्कीच. हे प्रश्न मी का विचारले असतील? हे बघा, मी परत गोष्ट सांगतो, तुम्ही सर्वांना खोटं बोलू शकता, स्वतःला खोटं बोलता येतं का?
पण स्वतःशी नाही बोलू शकत. खरं आहे.
मग या ठिकाणी तीन तीनदा मी का विचारतो शुगर किती आहे? तुम्हाला डायबिटीस नाही, मला बीपी नाही, मला काही नाही, अहो नसतं ते झालंच नसतं ना. सांगूया आपण मित्रांनो, हे बघा, तुम्ही काय गोळी खाता, काय इंजेक्शन घेता, अहो साधं शेजारी कुणी बाजूला आला तर ती गुपचूप बसायचं, काही डिस्कस करत नाही. आणि मला डायबिटीसच्या गोळ्या आहेत, मला बीपीच्या गोळ्या, अहो डायबिटीस बीपीच्या गोळ्या असणं ही कोणाची चूक नसते. बरं, या ठिकाणी तुमची शुगर जोपर्यंत 200च्या वर जात नाही तोपर्यंत असं बुरशी येणं, त्याला क्रॅक जाणं आणि शेवटी काय कमजोरी आहे, शीघ्रपतन आहे, ताठरता येणं आहे. आता मला दुसरा प्रश्न म्हणजे बऱ्याचदा ओपीडीमध्ये विचारतात, सर मी आता 68 70 75चा आहे आणि मी तुमच्याकडे आलो बघा, आणि खरंच यायला पाहिजे का? मी त्यांना एका वाक्यात सांगितलं, 70 75 80 झालं, खाणं बंद केलं का?
<laughs> खरंय, खरंय.
पाणी पिणं बंद केलं का? ऑक्सिजन बंद केला का? काहीच बंद केलेलं नाही. मग जी निसर्गाने दिलेली गोष्ट आहे ती बंद करण्याचा तुम्हाला हक्क कोणी दिला? आणि आणखी एक महत्त्वाचं या ठिकाणी वाक्य रिपीट करतो, तुमचा ऑर्गन हा फक्त ॲक्ट करण्यासाठी बनलेला नाही, त्या पूर्ण कामापैकी 10% काम ते आहे. बाकी युरिनेशन आहे, त्या ठिकाणी सिमेन वाहून नेणं आहे, त्या लुब्रिकेशन मेंटेन ठेवणं आहे, त्या प्रोस्टेटचं सिक्रेशनना 20-21 वेळा जर पास झाले तुम्हाला कॅन्सर देखील होणार नाही. इतके मोठे फायद्यासाठी. आणि याचा ऑक्सिजन मेंटेन राहील ना ऑर्गनचा, मग ब्रेन, हार्ट वगैरेचा मेंटेन राहतो. म्हणून किती जरी वय झालं तरी त्यातला फ्लो तुम्हाला मेंटेन ठेवणं आवश्यक आहे. काही जण तर असे येतात माझ्याकडं की मला युरिन पास करण्यासाठी सुद्धा ते हातात येत नाही आणि त्या ठिकाणी ती इतकी निर्विता आलेली आहे, मग निगेटिव्ह ठेवायला चालू होते. म्हणून तुम्ही ॲक्टिव्ह राहणं, फ्लो चालू ठेवणं, काही ट्रीटमेंट घेतली म्हणजे ॲक्टच करायचा अशी बाब नसते. ते एका वाक्यात सांगेन, यांनी परत तज्ज्ञांना भेटावं, शुगर चेक करावी. असं बुरशी येणं मग त्या ठिकाणी दमटपणा असतो, वाढलेली शुगर त्या ठिकाणी फंगस तयार करतं, ते झाल्यामुळे स्किन ही आकुंचन पावते, आकुंचन पावल्यानंतर तेव्हा मागं करताना त्याला क्रॅक जातात आणि क्रॅक गेल्यानंतर पेन झाल्यामुळे जर तुमची क्रिया पेनफुल होत असेल तर कसं तुम्ही समागम करणार आणि कशी ॲक्टिव्हिटी करणार. आणि ॲक्टिव्हिटी सोडून देखील तुम्हाला युरिनेशन आहे, प्रोस्टेट न वाढणं आहे, स्वतःची इम्युनिटी आहे ही चांगली ठेवायची असेल तर शेवटपर्यंत तुम्हाला जसं एखाद्या व्हिकलचं सर्व्हिसिंग लागतं त्याच पद्धतीने तुमची स्वतःची सर्व्हिसिंग म्हणा, मेंटेनन्स करून तुम्हाला त्या अवयवाचा फ्लो शेवटपर्यंत वाढवायचा असतो. हे ऑर्गन म्हणजे एक इंडिकेटर, सो ब्रेन, हार्ट, लंग आणि प्रत्येक भागाचा सप्लाय मेंटेन ठेवण्याचं ते एक दर्शक आहे.
अच्छा डॉक्टर, मला एक सांगा, जे अस्थमा पेशंट्स असतात त्यांनी सेक्स ट्रीटमेंट घेताना काय काळजी घ्यायची असते?
ओके, हां, खूप खूप छान प्रश्न आहे. हे बघा, असता आपलं नसणं आपल्या हातात आहे का नाही?
खरं.
पण अशा लोकांना मग काही जण लग्न करावं का करू नये? डेफिनेटली करायचं असतं. का? कारण त्या दम लागल्यामुळं किंवा दम लागतो किंवा लग्न करताना दम लागतो म्हणून सांगत नाही आणि नंतर कळतं आपल्याला. मग काय करायचं, घाबरू नका. महत्त्वाचं सांगतो तुम्हाला. हे बघा, आता जसं आपण रिपीट केलं, कोणाला डायबिटीस आहे, बीपी आहे, अस्थमा हा अतिशय असा ट्रबलसम प्रॉब्लेम आहे. सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये नॉर्मली हार्ट रेट हा नेहमीपेक्षा 10 पट वाढतो, रेस्पिरेशन वाढतं आणि ज्याला अस्थमा आहे, ज्याला ऑलरेडी असा आवाज येत असतो आतनं, आकुंचन पावलेले असतात ब्रॉन्क्युलाय, त्याला तर त्या ठिकाणी एकदम श्वास बंद होतो आणि क्रिया तर फार लांब राहिली. पण तुम्ही काळजी करू नका, त्याला अतिशय चांगल्या प्रकारचे वासोडायलेटरी मेडिसिन्स, गरज पडलं तर सेंट्रल ॲक्टिंग, लोकल ॲक्टिंग आणि गरज पडल्यास व्हॅक्यूम किंवा पी शॉट थेरपी देखील करू शकतो. आणि नक्कीच ॲस्थमा असणाऱ्यांना देखील आपलं पर्सनल लाईफ अतिशय छान पद्धतीने जगता येतं. अधिक माहिती आपल्या पुस्तकात दिलेली आहे, सुखी जीवनाचा मंत्र हे एकमेव पुस्तक.
अच्छा डॉक्टर, आता वेळ झाली आपल्या SJM quiz कॉन्टेस्टची, मात्र त्याच्या आधी आजचा विनर कोण आहे या आठवड्याचं ते सांगा.
सांगूया आपण. अशोक रानपिसे, अंबरनाथचे अशोक रानपिसेजी यांचं अगदी मनापासून अभिनंदन. आपल्या सेंटरला आले, त्यांनी दोन दोन प्रोटीन त्यांना गिफ्ट दिले, कारण त्यांच्या मित्रासाठी एक पाहिजे होतं, त्यांना पुस्तकही देण्यात आलं. आणि नक्कीच अशा पद्धतीने तुम्हाला देखील इन्व्हॉल्व्ह व्हायचं असेल, मला तुमच्या हातात येते आता, चिठ्ठी काढणे तरच ते आपल्याकडे येऊ शकतात.
ते माझ्या हातात आहे, चिठ्ठी नाव येतंय बघूया.
आणि कंपल्सरी आपण आपल्याला सगळ्यांना प्रोटीन देखील आपण सोबत देत आहोत. तर आपण कुठे गेलो? आपण गेलो आता कल्याणला. अरुण चव्हाण, अरुण चव्हाण यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिले नाही. ब्रेनचे डिसिजेस, न्यूरोलॉजिकल डिसिजेस सोबत कमजोरी असेल तर काय करायला पाहिजे? या ठिकाणी घाबरायचं अजिबात नाही. ब्रेन डिसिजेस किंवा न्यूरोपॅथी असेल किंवा नर्व्ह कंडक्शन प्रॉब्लेम असेल, काही जरी असेल ते तुम्हाला अतिशय चांगल्या ट्रीटमेंट घेतात. फक्त सेक्सॉलॉजी, अँड्रॉलॉजी, युरोलॉजीना भेटणे आणि मगच ट्रीटमेंट घेणे. आणि असंच तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल. तर मित्रांनो, कमजोरीसोबत जर ॲस्थमा किंवा दमा असेल तर काय ट्रीटमेंट घ्यायची? जर कोणाचा हा शो मिस झाला असेल तर साम TV सुखी जीवनाचा मंत्र टाईप जरी केलं, पूर्ण शो पाहता येईल. डायरेक्टली प्रश्न बघा, आम्हाला डायरेक्ट मेसेज करा किंवा आम्हाला डायरेक्ट ईमेल करा किंवा आमची टीम नेहमी तत्पर असते. या ठिकाणी चित्रफितीमध्ये तुम्ही काही बर्थडेच्या इव्हेंटचे फोटो पाहतायत. Doctor Ujjwala Dahiphale, aesthetic laser and plastic surgeon यांचा वाढदिवस नुकताच साजरा करण्यात आला. आमच्या पूर्ण हॉस्पिटलचा स्टाफ, दहिफळे हॉस्पिटल संभाजीनगरचा स्टाफ, त्याचबरोबर पूर्ण आमचे IMAचे डॉक्टर टाकळकर जे सध्या सेक्रेटरी आहेत, सर्व जणांनी त्या ठिकाणी येऊन सेलिब्रेट करा आणि सर्व पद्धतीने त्यांना शुभेच्छा दिल्या आणि पुढं त्यांची वाटचाल जी आहे चांगली व्हावी. आणि स्नेहाजी, आपला शो हे पूर्ण जे लोक पाहतायत आणि त्याचा फायदा करून घेत आहेत आणि मनमोकळेपणानं बोलतायत आणि अभिप्राय देतात, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. बाकी तुम्ही सांगू शकता.
नक्कीच, या तुमचे सगळ्यांचे आभार आम्ही नक्कीच मानले पाहिजेत आणि डॉक्टर खरं तर तुमचे जास्त आभार मानले पाहिजेत, कारण तुमचं मार्गदर्शन खरं तर सगळ्यांना मिळतंय आणि तुमच्या या सगळ्या प्रयत्नांना यश कुठेतरी मिळतंय असं म्हणायला पाहिजे, कारण लोक जे आहेत ना ते त्यांच्या कुठल्याही प्रकारच्या लैंगिक समस्या असोत किंवा सेक्सबाबतचे कुठलेही प्रश्न असोत किंवा सेक्शुअल हायजीन बाबतचे प्रश्न असोत, त्याबद्दल सुद्धा ओपन अप होतात, बोलतात, हे आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं.
आणि आपल्या मंचाचं देखील आभार, आपल्या साम टीव्हीच्या मंचाचं आणि आपल्या ह्या पूर्ण टीमचं हे श्रेय आहे, जेणेकरून की एक समाजामध्ये बदल आणि प्रबोधन करण्यामध्ये आपल्याला हा छान मंच मिळालेला आहे, त्याचं देखील धन्यवाद.
नक्कीच. मात्र आता डॉक्टर वेळ झाली आहे, खरं तर खूप चर्चा करायची असते, पण आता वेळ झाली आपला शो इथेच थांबवण्याची. मात्र पुढच्या आठवड्यात आम्ही तुमच्याबरोबर पुन्हा एकदा इथे भेटणार आहोत आणि त्यासाठी तुम्ही पाहत राहा आमचा हा कार्यक्रम. डॉक्टर आता वेळ झाली प्रेक्षकांचा निरोप घ्यायची, त्यामुळे घेऊया निरोप. पण त्याआधी तुम्ही इथे आल्याबद्दल खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर आपण इथेच थांबतोय. नमस्कार.
नमस्कार.
हा लागला गगन.